राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला.
राज्य सरकारच्या वतीनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातनं 31,628 कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास 32,000 पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा 32,000 कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज. पीक विमा हेक्टरी 32,000 रुपये, पण अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात अजून एकही रुपये मिळाला नाही. हा पैसा कुठे अडकला हे सत्य आज आपण पाहणार आहोत. पीक विमा हप्ता 32,000 रुपये हेक्टरी आज जमा होणार 15 जानेवारीची. सर्व शेतकऱ्यांना अखेर खुशखबर. दुसरा टप्पा सुरू होण्याची वेळ आणि विलंबामुळे पीक विम्याचा दुसरा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारी 2 वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात होईल. पीक विम्याचा लवकर जमा होणे न मागचे कारण सांगितले गेले आहे. 19 आणि 20 ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टी नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले होते. त्यामुळे अधिकारी व कर्मचारी पंचनाम्याच्या कामात व्यस्त होते, म्हणून पीक विमा तात्काळ जमा झाला नाही. 13 जिल्ह्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे सुदैव नुकसान झालेले सर्व शेतकऱ्यांना पंचनामे शनिवारपर्यंत पूर्ण झाले आहेत. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृषी विभागाला 13 जिल्ह्यांचे पीक विम्याचे दुसरे टप्पे वाटप करण्याचे आदेश दिले आहे. ही बातमी पीक विम्याची वाट बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आहे. पहिला टप्पा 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 पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांना लगेच दुसरा टप्पा वाटप सुरू होत आहे. नमस्कार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार 32,000 रुपये हेक्टरी, त्याकरिता अपलोड शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसऱ्या टप्प्याची तात्काळ सुरुवात. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक गोष्ट म्हणजे मंगळवारी दुपारी 2 वाजल्यापासून पीक विमा तिसरा टप्पा लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारी 2 टप्प्याची सुरुवात होईल आणि लगेच दुसऱ्या दिवशी मंगळवारी म्हणजे तिसरा टप्पा सुरू होण्याचे असल्याचे मोठे अपडेट या 13 जिल्ह्यांसाठी समोर आले आहे. हे पैसे 23 जिल्ह्यांसाठी समोर आले आहे. हे वाटप टप्प्याटप्प्याने केले जाते आणि सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा पीक विमा मिळाला नाही त्यासाठी कृषी मंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, जायचे कारण कोणतेही नाही. हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि कोण कोण वंचित राहणार नाही. कृषी विभागाने नवीन अपडेट दिली आहे की जर तुम्ही चुकीच्या मार्गाने 2022, 23 आणि 24 पीक विमा नोंदवला असेल तर तुम्हाला सरसकट पीक विमा मिळेल. विलंबाची तांत्रिक आणि नैसर्गिक कारणे. पीक विमा जमा होण्यास विलंब होण्यामागची डीबीटी प्रक्रिया थोडीशी सक्त असल्याने काही बँकेचे तांत्रिक प्रॉब्लेम ही कारणे सांगितली गेली आहे. आणि 19 आणि 20 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टी नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस आणि बाजरी पिकाचे मोठ्या प्रमाणात जवळपास 50% नुकसान झाले.
होणे तू नुकसान भरपाई आणि थकलेले विम्याचे आदेश. या नुकसानीचे पंचनामे करून 100% नुकसान भरपाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले होते आणि कृषी विभागाने अधिकाऱ्यांनी पंचनामे कामात गुंतलेले असल्यामुळे पीक विमा जमा होण्यास तात्पुरता विलंब झाला होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी आता पीक विमा तात्काळ जमा केला जावा असे स्पष्टपणे आदेश दिले आहेत. कोणत्या शेतकऱ्याला 32,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे आपण ते थोड्या वेळात पाहणार आहोत. त्याकरिता आपल्यावर शेवटपर्यंत बघा. थकलेल्या पीक विम्याची रक्कम मंजूर. 2022, 2023 आणि 2024 मधील जो काही पीक विमा थकलेला होता तो आता केंद्र सरकारकडून मंजूर झाला आहे. हा 3-4 वर्षाचा पीक विमा थकलेला तात्काळ बँकच्या खात्यात जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांना दिला आहे. त्यामुळे उद्या शेतकरी ना खात्यात दुपारी 2 वाजल्यापासून 13 जिल्ह्यांमध्ये पीक विमा खरोखरच जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांचा अंतिम निर्णय, आता कोणताही विलंब होणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांचा थेट आदेश दिला आहे. तो मुख्यमंत्र्यांचा आदेश म्हणजे हा अंतिम निर्णय असतो. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पीक विमा जमा झालेला नाही त्यांनी चिंता करू नये. कोणत्याही 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे याची माहिती तुम्हाला पुढे दिली जाईल. पीक विमा जमा होणाऱ्या बँक पहिल्या टप्प्यात 3 पीक विमा जमा झालेल्या प्रमुख bank HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, Punjab National Bank, IDBI bank, Canara bank, Indian Origin bank, bank Oxygen bank, Bank of India, Maharashtra State Bank, India bank, Post bank आणि बँक ऑफ इंडिया याचा समावेश आहे. आणि बँक ऑफ बडोदा या 12 बँकना 13 जिल्ह्यांची यादी देण्यात आली आहे. पंचनामा समावेश आहे. पीक विमा जमा होणारे 13 जिल्हे. पीक विमा जमा होणारे 13 जिल्ह्यांची यादी खालील प्रमाणे आहे. यात सोलापूर, लातूर, परभणी, जालना, चंद्रपूर, यवतमाळ, सातारा, कोल्हापूर, सांगली, काही शेतकरी सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसरा टप्पा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला, जर तुम्हाला पीक विमा अजूनही तुमच्या खात्यावर मिळाला नसेल तर तुम्ही तुमच्या तालुका किंवा जिल्हा कृषी विभागाला भेट देऊन चौकशी करू शकता. हे केंद्र सरकारने पीक विमा मंजूर करून तो न मिळण्याचे कारण तुम्ही विचारू शकता. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारी 2 वाजल्यापासून पीक विमा वाटपास सुरुवात होत आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू न्यू अपडेट देत असतो. पीक विमा वाटप आणि आदेश. मागील काही महिन्यांपासून अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा वाट पाहत होते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते, परंतु शेतकऱ्यांना खात्यात पीक विमा जमा झाला नव्हता. पत्रकारांनी याबद्दल विचारणा केला. मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला तातडीने आदेश दिले. आता हेक्टरी एकूण 20,000 रुपये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना खात्यात जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना 32,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याला नाही मिळणार तो हप्ता याची मी गॅरंटी देणार आहे. तो थोडक्यात शेतकऱ्यांना मिळणार हप्ता याची गॅरंटी मी देणार आहे. तर जाणून घेऊया आपण कोणत्या शेतकऱ्यांना 32,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे. अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे की 32,000 रुपये हेक्टरी ज्यांनी वेळेत काम पूर्ण केले आहे असे सर्व शेतकऱ्यांना 32,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे. आहेत मुख्यमंत्र्यांचा आदेश म्हणजे हा अंतिम निर्णय असतो, त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने 16 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दुसरा टप्पा आज सुरू झालेला आहे. त्यामुळे 16 जिल्ह्यामधील समाविष्ट असलेले सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे. तुम्ही पीक विमा आज येईल उद्या येईल अशी फक्त वाट बघत होता, कारण की भरपूर असे फेक यूट्यूबर आहे की जे फक्त फेकत असतात, परंतु ठामपणे कोणी सांगत नव्हते. आता मात्र मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन थेट सांगितले आहे की पीक विमा आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतो आहे. तर तुम्ही 2020, 2021 किंवा 2024 मध्ये कधीही पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या खात्यात पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. पिकानुसार पीक विम्यासाठी पात्र ठरलेले 16 जिल्ह्यांची यादी बँकांना देण्यात आले आहे. यामध्ये 2020, 2021 आणि 2024 आणि 3-4 वर्षी यादी आहे. केंद्र सरकारने मंजूर केलेला हा तिसरा म्हणजे 3 वर्षाचा प्रबलित पीक विमा मुख्यमंत्र्यांचा आदेशानंतर आज जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा अंतिम निर्णय घेतलेला दिसत आहे. प्रत्येक पिकानुसार पीक विम्याची रक्कम वेगळी असणार आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगून देतो. म्हणजेच तुमचा पीक विम्याचे 2020, 2021, 2024 मधील झालेले नुकसान आणि अर्ज भरताना नोंदवलेले पिकानुसार तुम्हाला पीक विमा मिळेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा काही शेतकरी अर्धवट माहिती घेतात, त्यामुळे त्यांना कोणत्याही पिकाला किती पीक विमा मिळणार आहे हे समजत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश काढले आहे. हा निर्णय अंतिम झाला असून शेतकऱ्यांना खरोखरच भात पिकासाठी उदा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी 2020, 2021, 2024 मधील नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपयेपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात आज दुपारी 2 वाजल्यापासून जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना साठी ही खरोखरच एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बाजरी पिकासाठी नुकसानीसाठी उदा सोलापूर, सांगली हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.